हरे Krishna. आपणाला जर यूट्यूबला कुठल्या टॉपिकवर बोलायचं आहे, हा जर टॉपिक पाहिजे असेल तर सोपा उपाय आहे. तुम्हाला कुठलाही आध्यात्मिक पोशाख घालायचा आहे, है ना, धोती कुर्ता घाला, तिलक, कंठी वगैरे, आणि तुम्ही बाहेर जा. लोक तुम्हाला हजारो प्रश्न विचारतील, है ना, काय करतोस, कोण आहेस, कसा आहेस, है ना, हे सगळं खरंच आहे का, तू तर विज्ञानवादी आहेस ना, इंजिनियर आहेस, डॉक्टर आहेस आणि तू भक्ती करायला लागला आहे, हे पटत नाही आपणाला, है ना. आणि ते जे काही टॉपिक तुम्हाला देतील त्याच्यावरती व्हिडिओ बनवा आणि त्यांना उत्तर द्या, म्हणजे तुमच्याही जीवनात प्रगती होईल आणि आध्यात्मिक प्रचार पण होईल. असाच एक टॉपिक मला मिळाला. मी एका दिवशी सकाळी व्यायामासाठी बाहेर गेलो होतो, जॉगिंगला, वॉकिंगसाठी. तिथे एक माणूस होता, तो मला विचारतो त्याच्या मूडमध्ये, Krishna होते का? मी म्हणलं होते का? Krishna आहेत, होते काय? तो म्हणला दाखवा मग. मला लक्षात आलं की याला वाद करायचा, याला जिज्ञासेने विचारायचं नाही आहे. तर मी त्याला म्हणलं ठीक आहे, तुम्ही कुठे आहे दाखवू शकता का मला? तो म्हणला, थोडा ज्ञानी होता, म्हणला मी सगळीकडे आहे, है ना, मी शरीरात आहे, इथे आहे. तो चेतनेबद्दल बोलत होता. म्हटलं मग तुम्हीच Krishna आहे म्हणला, अजून काय याच्यामध्ये वेगळं. तर जर तुम्हालाही असा प्रश्न असेल, Krishna होते का, Bhagavad Gita खरीच आहे का, है ना, तर याचा सोपं सरळ उत्तर आहे. तुम्ही Bhagavad Gita खरी खोटी किंवा Krishna आहेत की नाही याच्यावरनं काय, जे काही ग्रंथ आहे, जे काही साधुशास्त्र आहे, त्यांचा तुम्हाला संग करायला लागेल. त्या गोष्टी ज्या काही आपल्या जीवनामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करायला लागतील आणि प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला वैयक्तिक अनुभव येईल. Krishna होते की नाही, Krishna आहेत आणि त्यांना तुम्ही आत्ताही अनुभव करू शकता. तुम्ही कृष्णासोबत बोलू शकता, कृष्णासोबत राहू शकता, कृष्णासोबत खेळू शकता. असं नाही की तुम्हाला मरायलाच लागणार आहे, शरीर सोडून द्यायला लागणार आहे, है ना. कृष्णाचे तुम्हाला वैयक्तिक अनुभव येतील, पहिल्यांदा मानसिक स्तरावरती येतील, बौद्धिक स्तरावरती येतील, वैयक्तिक रूपाने येतील. जे काही प्रकार आहेत शास्त्रामध्ये दिलेले आहेत, कसे आपल्याला Krishna भेटतील, काय त्यासाठी काय करायला पाहिजे, Bhagavad Gita खरी कशावरनं, असा जर प्रश्न असेल तर Bhagavad Gita वाचा, रिझल्ट आले तर खरी म्हणा, नाही आले तर खोटे म्हणा, है ना. सिंपल सरळ उपाय आहे, है की नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, इतरांना शेअर पण करा आणि कमेंट पण करा, बेल आयकॉनला पण <laughs> प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पहिल्यांदा मिळतील. खूप खूप धन्यवाद. हरे Krishna.